नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवली आहेत अजिबात सोडा न वापरता कमी तेलकट होणारी मूग डाळीची भजी. तर बऱ्याचदा भजी ही कुरकुरीत होत नाही किंवा ती जास्त तेलकट होतात, तर ती होऊ नयेत म्हणून आपण काही टिप्स वापरणार आहोत. तर सुरुवात करूयात मूग डाळीची भजी बनवायला. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर एक लाईक नक्की करा. तर सुरुवातीला इथे मी 1 वाटी मूग डाळ 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि मग 2 ते 3 तासांसाठी भिजत ठेवली होती. वजनामध्ये 200 ग्रॅम प्रमाणात डाळ इथे मी घेतली आहे. आता ही भिजत ठेवलेली डाळ पाण्यामधून काढून घेणार आहोत. तर भजी जी आहे ती खूप जास्त तेलकट होऊ नये यासाठी डाळीमध्ये अजिबात पाणी ठेवणार नाही आहोत, किंवा तुम्ही असं जाळीवर सुद्धा पाणी निथळण्यासाठी ठेवू शकता, म्हणजे मग सगळं पाणी जे आहे ते निथळून जाईल. तर आता काय करायचं आहे, ही जी डाळ आहे ती एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. त्यासोबतच 2 ते 3 तिखटवाली हिरवी मिरची आणि 1 इंच आलं घातलं आहे. तिखटाचे प्रमाण हे आवडीप्रमाणे कमी अधिक सुद्धा करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घातले आहेत. आता हे सगळं अजिबात पाणी न घालता मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. डाळीचं जे टेक्स्चर आहे हे थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, एकदम फाईन पेस्ट नाही बनवणार आहोत. यामुळे भजी जी आहेत ती छान कुरकुरीत होतात. तर डाळ ही मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर जे आहे ते थोडंसं रवाळ जाणवत आहे. तर आता ही बारीक करून घेतलेली डाळ ही बाउलमध्ये काढून घेतली आहे. तर आता काय करणार आहोत, यामध्ये आपण सोडा वापरलेला नाहीये, त्यासाठी हे जे मिक्सचर आहे ते एकसारखं एकाच दिशेने चांगलं फेटून घ्यायचं आहे. यामुळे हे मिश्रण छान हलकं-फुलकं होतं आणि भजीमध्ये सोडा घालायची गरज पडत नाही. भजीचं मिश्रण छान फेटून झाल्यावर एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्याचबरोबर 2 चमचे भिजवलेली मुगाची डाळ घातली आहे, जी की भिजवलेल्या डाळीपैकी बाजूला काढून ठेवली होती. त्यानंतर 1 चमचा धने पावडर, 2 चिमूट हळद, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातला आहे. तिखटासाठी आपण अगोदरच मिरची घातलेली आहे, आता फक्त रंगासाठी काश्मीरी लाल तिखट घालायचे. आता यामध्ये मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा मीठ किंवा चवीपुरतं मीठ घालू शकता. घातलेले सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर याची कन्सिस्टन्सी जी आहे ते तुम्ही बघू शकता, एकदम परफेक्ट अशी आहे. भजीसाठी जशी कन्सिस्टन्सी लागणार आहे अगदी तशीच आहे. तर हे होईपर्यंत एका बाजूला तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर तेल तापलेलं आहे, यापैकीच 2 चमचे तेलाचं मोहन या भजीच्या मिश्रणामध्ये घालणार आहोत.
तेलाचं मोहन घातल्यावर एकदा मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर लगेच आता तेलामध्ये भजी सोडूयात. जेवढ्या आकाराची भजी बनवायची आहेत, लहान किंवा मोठी बनवू शकता. जेवढी बसतील तेवढीच भजी तेलामध्ये सोडायची आहेत, कारण तेलाचं टेम्परेचर हे कमी होऊन भजी व्यवस्थित तळली जाणार नाहीत. तर तेल जे आहे ते एकदम कडकडीत असं गरम नसावं, मध्यम स्वरूपाचं तेल तापलेलं असावं. भजी तेलामध्ये सोडून झाली की गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवून भजी ही चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. एकदा का भजी ही कढईचा तळ सोडून वर आली की मगच याला झारीने अलटीपलटी करून घ्यायचं आहे. तर बघू शकता हळूहळू याचा रंग बदलत चाललेला आहे. तर अजून साधारणतः 2 ते 3 मिनिटं भजी तळून घेणार आहोत. तर बघू शकता भजींना किती सुंदर असा रंग आलेला आहे. तर पहिली बॅच ही भजीची तळून झालेली आहे. तर काढून एका प्लेटमध्ये घेऊयात. उरलेल्या मिश्रणाची सुद्धा अशाच पद्धतीने भजी तळून घेतली आहेत. तर बघू शकता मस्त अशी कुरकुरीत झालेली आहेत. तर इथे एक गोष्ट सांगायची राहून गेली आहे, जर तुमचं भजीचं मिश्रण हे थोडंसं पातळ झालं असेल तर यामध्ये तुम्ही 2 चमचे तांदळाचं पीठ सुद्धा घालू शकता. तर सगळी भजी ही अशाच पद्धतीने तळून घेतली आहेत. तर इथे तुमच्या आवडीची कोणतीही चटणी सर्व करू शकता. तर इथे मी पुदिना चटणी बनवली होती. तर एकदा अशा पद्धतीने मूगडाळ भजी बनवून बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.